सोलापूर शहरातील सात रस्ता येथील बँक ऑफ महाराष्ट्रासमोरील तसेच सम्राट चौक ते प्रभाकर महाराज मंदिर रस्त्यावर असलेले अतिक्रमण महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने काढले. यावेळी दोन हातगाड्यांसह दोन खोके, इतर साहित्य जप्त करण्यात आले. गुरुवारी दोन सत्रात ही मोहीम राबवण्यात आली. सकाळी सम्राट चौक ते प्रभाकर महाराज मंदिर रोडपर्यंत खाद्यपदार्थांच्या गाड्या तसेच सात रस्ता येथील बँक ऑफ महाराष्ट्रासमोरील रोडवरील असलेले दोन खोके, हातगाड्या जप्त करण्यात आल्या. कारवाई पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी जमली होती. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधिकारी हेमंतकुमार डोंगरे यांच्या माध्यमातून कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, दीपक कुंभार यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.